Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण past perfect tense म्हणजेच पूर्ण भूतकाळातील इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच येस नो टाईप क्वेश्चन बघणार आहोत. तर प्रश्न हे दोन प्रकारचे असतात, एक येस नो टाईप क्वेश्चन आणि एक डब्ल्यू एच क्वेश्चन. तर त्यापैकी आज आपण येस नो टाईप क्वेश्चन म्हणजेच हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न बघणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता येस नो टाईप क्वेश्चनमध्ये जी ॲन्सर किंवा जी उत्तरे देण्यात येतात ती फक्त हो किंवा नाही अशा स्वरूपाचीच दिली जातात. तर आता इथे बघा, मी काही मराठीतून इथे हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न लिहिलेली आहेत. या प्रश्नांचे आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. त्याआधी त्याचे स्ट्रक्चर मग इंग्रजीमध्ये कसे असणार आहे ते आपण बघून घेऊ. तर सर्वात आधी अशा प्रश्नांची सुरुवात ही सहाय्यकारी क्रियापदाने होत असते. तर इथे भूतकाळ असल्यामुळे इथे हॅड हे सहाय्यकारी क्रियापद सुरुवातीला घ्यायचे असते. त्यानंतर घ्यायचा असतो सब्जेक्ट, त्यालाच आपण मराठीत कर्ता असे म्हणतो. त्यानंतर घ्यायचे असते व्ही थ्री म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप आणि त्यानंतर घ्यायचे असते ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म आणि ऑब्जेक्टनंतर म्हणजेच कर्मनंतर वाक्यात काही भाग राहिलेला असेल किंवा प्रश्नात काही भाग राहिलेला असेल तर तो आपण शेवटी घेत असतो आणि शेवटी मग क्वेश्चन मार्क म्हणजेच प्रश्नचिन्ह देत असतो. तर आता इथे बघा, मी सर्वात पहिला प्रश्न इथे लिहिलेला आहे, तू त्याला कधी भेटला होतास का? बघा आता आता या प्रश्नाची सुरुवात कशी होणार आहे? हॅड ह्या सहाय्यकारी क्रियापदाने. कारण काय, तर याचे उत्तर कसं येणार आहे? तू त्याला कधी भेटला होतास का? हो किंवा नाही अशा प्रकारे याचे उत्तर येणार आहे. तर सर्वात आधी आपण काय घेणार आहोत, मग हॅडने याची सुरुवात करणार आहोत. आता इथे कर्ता कोणताही असला तरी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद आपल्याला वापरायचे असते. आता इथे बघा, हॅड नंतर आपल्याला कर्ता घ्यायचा आहे. कर्ता कोणता आहे तर तू. मग तूसाठी आपण काय वापरत असतो तर यू हा शब्द इंग्रजीत वापरत असतो. हॅड you नंतर क्रियापद बघायचं, त्याचं तिसरं रूप आपल्याला घ्यायचं आहे. आता क्रियापद काय आहे? भेटला, म्हणजेच मूळ क्रियापद भेटणे. मग कधी भेटला, आता कधीसाठी आपण एव्हर हा शब्द वापरत असतो आणि भेटला तर आपण मेट याचं तिसरं रूप घेणार आहोत. हॅड you ever met. बघा, हॅड you ever met. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? कर्म म्हणजे ऑब्जेक्ट. काय आहे ते? त्याला. मग त्यालासाठी आपण काय वापरत असतो इंग्रजीमध्ये शब्द हिम. शेवटी द्यायचा आहे, बाकीचं इथे नाही आहे काही, त्यामुळे शेवटी इथे क्वेश्चन मार्क आपल्याला द्यायचं आहे. Had you ever met him? तू त्याला कधी भेटला होतास का? एव्हर मेट म्हणजे कधी भेटला, म्हणून आपण इथे एव्हर हा शब्द वापरलेला आहे आणि मीटच या क्रियापदाचं तिसरे रूप मेट इथे वापरलेलं आहे.
Have you ever met him? अशा प्रकारे. त्यानंतर बघा, तू त्याच्याशी बोलला होतास का? बघा आता आता इथे सुरुवातीला आपल्याला घ्यायचं आहे हॅड, त्यानंतर कर्ता घ्यायचा आहे. कर्ता काय आहे? तू. त्यासाठी आपण यू वापरतो. नंतर आपल्याला काय घ्यायचं असते तर क्रियापद बघायचं. बोलला म्हणजेच बोलणे, त्यासाठी टॉक हा शब्द आपण वापरत असतो. त्याचं तिसरं रूप T A L K E D, talked. Have you talked. नंतर ऑब्जेक्ट घ्यायचा आहे, ते कोणतं आहे? त्याच्याशी. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? टू हिम. त्याच्याशीसाठी आपण इथे काय वापरलेलं आहे? To him. Had you talked to him? तू त्याच्याशी बोलला होतास का? अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, काल तू मला फोन केला होतास का? बघा आता अशा प्रकारचा प्रश्न आपण विचारत असतो बऱ्याच वेळेला की काल तू मला फोन केला होतास का? मग आता इथे बघा, सर्वात आधी काय घ्यायचं आहे आपल्याला? हॅड. नंतर घ्यायचं आहे कर्ता, तो आहे तू, म्हणजेच इंग्रजीत you. Had you. त्यानंतर क्रियापद आहे फोन केला म्हणजेच फोन करणे, त्यासाठी आपण कॉल हा शब्द वापरत असतो. मग त्याचा थर्ड फॉर्म घ्यायचा आहे कॉल्ड. हॅड you called. नंतर ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट काय आहे? मला. कर्म काय आहे? मला. मग त्यासाठी आपण वापरत असतो मी. त्यानंतर इथे शब्द राहिलेला आहे काल, त्यासाठी आपण वापरत असतो yesterday. Y E S T E R D A Y, yesterday म्हणजेच काल. Had you called me yesterday? काल तू मला फोन केला होतास का? अशा प्रकारे मग हा इंग्रजीमध्ये इथे प्रश्न तयार झालेला आहे. आता नेक्स्ट बघा, ती शाळेत उशिरा आली होती का? बघा आता सर्वात आधी तर आपण घेत असतो हॅड, त्यानंतर काय घेत असतो? कर्ता. कर्ता कोणता आहे? ती. मग त्यासाठी आपण शी वापरत असतो, हॅड शी. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? क्रियापद कोणतं आहे? आली म्हणजेच येणे, त्यासाठी आपण कम हा शब्द वापरत असतो, ज्याचं third form. Had she come late. कुठे? तर शाळेत. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? To school. शेवटी द्यायचं आहे question mark. Had she come late to school? ती शाळेत उशिरा आली होती का? अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, ते लवकर गेले होते का? बघा आता ते लवकर गेले होते का, हा प्रश्नसुद्धा आपण विचारत असतो बऱ्याच वेळेला. सर्वात आधी आपण घेणार आहोत हॅड, त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असतो? कर्ता. कर्ता कोणता आहे? ते. मग त्यासाठी आपण दे वापरतो, हॅड दे. नंतर क्रियापद बघायचं, गेले म्हणजेच जाणे, त्यासाठी गो हा शब्द वापरतो, त्याचा थर्ड फॉर्म आहे गॉन. हॅड they gone. नंतर काय राहिलेलं आहे? लवकर. ऑब्जेक्ट नाही आहे पण हा शब्द आहे लवकर, त्यासाठी आपण अर्ली वापरत असतो शब्द. शेवटी द्यायचा आहे question mark. Had they gone early? ते लवकर गेले होते का? किंवा असं जर असलं ते लवकर आले होते का? Had they come early?
गेलेऐवजी आले म्हणून इथे गॉनऐवजी कम हा शब्द तुम्ही वापरू शकता. आता नेक्स्ट बघा, तू हा चित्रपट पाहिला होता का? बघा आता सर्वात आधी तर आपण हॅडने सुरुवात करणार आहोत. हॅड नंतर कर्ता काय आहे? तू. तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो. पाहिला होता का म्हणजे पाहिला हे क्रियापद आहे, त्याचा थर्ड फॉर्म आपल्याला घ्यायचा आहे वॉच्ड. हॅड you watch, तू पाहिला होता का? काय पाहिला होता का? तर हा चित्रपट. मग हा, ही, हे त्यासाठी आपण धिस हा शब्द वापरत असतो आणि चित्रपटसाठी मूव्ही. This movie म्हणजेच काय तर हा चित्रपट. Had you watch this movie, तू हा चित्रपट पाहिला होता का? हा प्रश्नसुद्धा आपण विचारत असतो केव्हा केव्हा की तू हा चित्रपट पाहिला होता का, मग चांगला आहे का? मग इंग्रजीत त्याचं कसं विचारणार? Had you watch this movie, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, ती मुंबईला राहत होती का? किंवा इथे कोणतंसुद्धा सिटी तुम्ही टाकू शकता. आता इथे सुरुवात कशाने करणार आहे? हॅड. नंतर कर्ता काय आहे? ती. तीसाठी आपण इंग्रजीत शी वापरतो. हॅड शी. नंतर क्रियापद बघायचं, राहत म्हणजे राहणे, त्यासाठी लिव्ह हा शब्द आपण वापरत असतो. त्याचा थर्ड फॉर्म आहे lived, L I V E D. Had she lived, ती राहत होती का? कुठे? ऑब्जेक्ट काय आहे? कर्म मुंबईला, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? इन मुंबई, म्हणजेच मुंबईमध्ये किंवा मुंबईला. Had she lived in Mumbai, ती मुंबईला राहत होती का? अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तू सकाळी नाश्ता केला होता का? आता हा प्रश्नसुद्धा आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो. हो नाही स्वरूपाचे प्रश्न असले म्हणजे सहाय्यकारी क्रियापदाने त्याची सुरुवात होत असते. आता इथे भूतकाळ आहे म्हणून आपण हॅड वापरला आहे. वर्तमान काळामध्ये हॅज किंवा हॅव वापरतात, पण हॅज किंवा हॅव हे कर्त्यानुसार वापरले जाते. पण भूतकाळामध्ये हॅड हे सहाय्यकारी क्रियापद कर्ता कोणताही असला तरी हॅडच हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते, हे लक्षात ठेवायचं. हॅड त्यानंतर कर्ता बघायचा, कर्ता आहे तू, म्हणजेच इंग्रजीत आपण वापरतो you, had you. आता नाश्ता केला होता का म्हणजेच नाश्ता घेतला होता का या अर्थाने आपण टेक हे क्रियापद वापरत असतो. त्याचं तिसरं रूप आहे टेकन. हॅड you taken आणि नाश्त्यासाठी breakfast. Had you taken breakfast, तू नाश्ता केला होता का किंवा घेतला होता का, केव्हा? तर सकाळी, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? In the morning. In the morning. शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा, had you taken breakfast in the morning, तू सकाळी नाश्ता केला होता का, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, तिने तुला याबद्दल सांगितले होते का?
बघा, आता असा सुद्धा प्रश्न बऱ्याच वेळेला आपल्या बोलण्यामध्ये येत असतो की तिने तुला याबद्दल मग सांगितले होते का? मग आता ह्या प्रश्नाची सुरुवात कशाने करणार? परत हॅडने. नंतर काय घ्यायचं असतो? कर्ता. कर्ता काय आहे? शी. तिने म्हणजेच इंग्रजीत आपण शी वापरतो, हॅड शी. नंतर क्रियापद बघायचं. क्रियापद आहे सांगितले, सांगणे म्हणजेच टेल. त्याचा थर्ड फॉर्म आहे टोल्ड, हॅड शी टोल्ड. नंतर घ्यायचा असतो आपल्याला कर्म. कर्म काय म्हणजे तिने सांगितले होते का? कोणाला? तर तुला. हे काय आहे? कर्म. तुलासाठी आपण काय वापरत असतो मग इंग्रजीत? You. Had she told you? तिने तुला सांगितले होते का? कशा काय आहे? याबद्दल. आता याबद्दल यासाठी आपण वापरत असतो इंग्रजीमध्ये अबाउट this. About this. शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. तिने तुला याबद्दल सांगितले होते का? Had she told you about this? अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. आता लास्ट बघा, तिने तिची खोली स्वच्छ केली होती का? हा सुद्धा अगदी सोपा प्रश्न आहे. इथे कर्ता आहे तिने, त्यानंतर स्वच्छ करणे, स्वच्छ केली म्हणजे स्वच्छ करणे हे क्रियापद आहे. त्यानंतर कर्म आहे तिची खोली, म्हणजेच कर्ता आहे, क्रियापद आहे, नंतर कर्म आहे इथे दिलेला आहे. आणि हॅडने सुरुवात करून मग हा प्रश्न तुम्हाला वर दिलेल्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण वर्तमान काळातील येस नो टाईप क्वेश्चन म्हणजेच हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न त्याच्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीत कसे तयार केले जातात ते शिकलो. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.